अशोक वाटिका परिसरात भारत मुक्ती मोर्चा नेतृत्वात राष्ट्रव्यापी जेलभरो आंदोलन. 9 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास अकोला जिल्ह्यातील अशोक वाटिका परिसरात भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या संयुक्त नेतृत्वाखाली राष्ट्रव्यापी जेलभरो आंदोलन पार पडले. आंदोलनात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी विविध मुद्द्यांवर जोरदार आवाज उठवला. ईव्हीएम यंत्रणेत असंवैधानिकतेचा विरोध करत निवडणुकांमध्ये पारदर्शी मतदान पद्धतीसाठी बॅलेट पेपरवर आधारित निवडणुकीची मागणी करण्यात आली. तसेच आरक्षण आणि विकास योजनांतील भेदभाव, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या अपमानजनक टिप्पणीचा तीव्र निषेध करण्यात आलाय. महाबोधी महाविहारावरील ब्राह्मण पंडितांचा कब्जा आणि वक्फ संशोधन विधेयक 2025च्या विरोधातही आंदोलनकर्त्यांनी जोरदार विरोध केला. संघटनांनी राज्य आणि केंद्र सरकारकडे बहुजन समाजाच्या विविध समस्यांवर त्वरित पावले उचलण्याची मागणीही केली आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.